निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
खूप सुंदर अनुभव आहे हा. आणि ह्या ताई कुठल्याही चॅनलला अनुभव शेअर करत नाही. ह्या पेशाने इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्रोफेसर आहेत आणि अतिशय लहानपणापासून खूप स्वामी भक्ती करणाऱ्या आहेत. तर त्यांचा हा अनुभव तुम्ही नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ.
हा ताई, करू का?
हो हो, बोला ना.
हा, तर ही जी आता मी गोष्ट सांगणार आहे ती दोन हजार बावीसची आहे.
अच्छा.
त्यावेळी हा तर त्यावेळी माझं पोस्टिंग रत्नागिरीला होतं.
अच्छा. हं, हं.
तर हा तर त्यावेळी आम्हाला मी मिस्टर, माझं नाव मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी टाकलेलं सांगितलेलं आहे. परत सांगू ताई?
हां, सांगितलं तर चांगलंच आहे.
चालेल.
हां.
माझं नाव ज्योती प्रल्हाद पाटील आहे.
हां.
मला पंचवीस वर्षाचा अनुभव आहे टीचिंगचा, इंजिनिअरिंग कॉलेजला.
म्हणजे प्रोफेसर आहात तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजला.
हा, आणि वया एक्क्याण्णव साली मी पास आउट झाले.
हं. बाप!
तेव्हापासून साधारण कंपनीमध्ये सिमेंट्समध्ये होते, डिग्री कॉलेजला शिकवलं.
अच्छा.
म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये मी दोन हजार तीन पासून आले.
ओह! ओह!
त्याच्या आधी माझी बारा तेरा वर्ष सर्व्हिस झालेली होती.
बापरे!
तर हा तर सर्वात पहिलं आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी माझे आजोबा हे अ दत्त, त्यांचं नाव दत्ता दत्ताजीराव जाधव, म्हणजे त्यांचंही नाव जे होतं दत्तात्रयाचंच होतं नाव.
हं. <chuckles> अच्छा. हां.
मग त्या काळामध्ये आम्हाला ते अक्कलकोटला घेऊन जायचे. पण आम्ही त्यांना लहान साधारण सात आठ वर्षाचे होतो आम्हाला, तर त्यावेळी आम्हाला कळायचं नाही.
बापरे! हां.
तर आम्ही त्यांना प्रेमानं विचारायचं, हे बाबा कोण आहेत, आम्ही हा या इथं आम्हाला कशासाठी आणायला आणलेलं आहे.
<chuckles> <chuckles>
तर ते आम्हाला सांगायचे की हे साधू संत आहेत म्हणून तुम्ही नमस्कार करा ताई यांना म्हणून.
हां. हां.
त्या काळामध्ये आम्हाला खूप म्हणजे कळायचं नाही.
हं.
पण जसजसं पुढं वय वाढत गेलं, त्या प्रचिती येत गेली तेच तसं स्वामींच्या खूप जवळ येत गेले.
बरोबर.
आणि आता तर खूपच म्हणजे ते स्वामी म्हणजे आमच्या घरातला एक घटकच, जीवनाचा एक अविभाज्य घटकच झालेला आहे.
बरोबर.
कुठलीही गोष्ट आम्ही करायची झाली तर स्वामी इकडे जाते.
अगदी.
स्वामी हे असं आहे.
<chuckles>
म्हणजे या टाईपमध्ये आमचं म्हणजे झोपताना सुद्धा श्री स्वामी समर्थ असं हा या असं म्हणजे जीवनात आता स्वामींशिवाय आम्ही एक एक मिनिटही हा जगू शकत नाही, इतके ते आमच्या जीवनामध्ये सामावलेले आहेत.
किती छान. जगूच शकत नाही. हां.
तर
पूर्ण म्हणजे भी भिनलेत ते तुमच्यामध्ये.
हो हो प्रत्येक रक्तामध्ये भिनले.
हां.
जशी अ, साखर अ, नुसतं दूध पिल्यावर जसं आपल्याला चव येत नाही, त्यामध्ये साखर टाकल्यावर जशी एकरूप होते दुधाशी, तसे स्वामी आमच्या जीवनाशी एकरूप झालेले आहेत.
साखर. हां. एकरूप झालेत खरंच. हं.
आणि हा आणि मला कसं आहे, ज्यावेळी सुट्टी मिळेल त्यावेळी मी आणि माझे पती ना म्हणजे यानं गाडीनं प्रवास करणं योग्य समजतो.
हं, हं. अच्छा, अच्छा. फोर व्हीलरने.
हा तर हा फोर व्हीलरनं. तर यावेळी आम्ही ठरवलेलं की की यावेळी राजस्थानला जायचं.
हं. हां.
तर कसं आहे, ट्रॅ ट्रॅव्हल एजन्सीमधून आम्ही जात नाही, कारण आपल्याला एकतर बघायला मिळत नाही आणि खूप ओव्हर क्रा गर्दी असली की आम्हाला ते त्या गर्दीतून बघता येत नाही.
अच्छा. हां, हां.
म्हणजे हा त्यामुळं आम्ही इंडिया आम्ही दोघांनी ठरवलं की भारत आपण शक्यतो फोर व्हीलरनच जेवढा शक्य होईल तेवढा आपण बघायचा.
हं. हां. किती छान हो ताई. <chuckles> पूर्ण भारत बघायचं ठरवलं हां.
हा मग हो तर मग यावेळी आम्ही ठरवलं की राजस्थानला जायचं.
अरे वाह! हं.
मग राजस्थानला आम्ही राहतो त्यावेळी माझे आई वडील सांगलीमध्ये आहेत, तर सांगलीवरून गुजरात, गुजरात मार्गे राजस्थानला असं आम्ही ठरवलं.
हं, हं. अच्छा. हां, हां.
हा मग ते आम्ही साधारण दहा मेच्या दरम्यान दोन हजार बावीसच्या दरम्यान आम्ही प्रवास सुरू केला. श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन, आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केला की हे करायला.
हां. ओह! हं, हं.
मग हळूहळू आम्ही गुजरात म्हणजे याच्या मार्गे सुरत मार्गे गुजरातला हे केलं, स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये. तुम्हाला माहित असेल की तिथं सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा वगैरे त्यांनी उभा केला.
हं. हो. केवढा मोठा आहे. हो, हो.
हो हो. तर तिथं त्या एरियामध्ये तो एक दिवसभर आम्ही पाहिलं आणि येताना आम्ही आता ठरवलं की आपण राजस्थानकडे जायचं.
अरे वाह!
पण तिथून स्टॅच्यू ऑफ युनिटी मधून येताना आम्ही तो सबंध जंगल आहे, तो पार्ट जो आहे तो सगळा जंगल एरिया आहे.
हं, हं. हं. हां, हां. हो?
हो, जंगल एरिया आहे. मग रात्रीचं साधारण रात्री साडेनऊ साडेआठ नऊच्या दरम्यान असेल.
हां.
तर तिथून आणि आम्ही ड्रायव्हरला सांगत होतो, आमचा जो ड्रायव्हर होता तो लॉरीचा ड्रायव्हर म्हणजे मोठ्या जे गाड्या चालवतात त्याचे ड्रायव्हर होता.
ट्रकचे. हां, हां. ट्रकचे ड्रायव्हर होते.
त्याला हां, त्याला फोर व्हीलर फोर चालवायची म्हणजे काय एकदम फास्टमध्ये लॉरी चालवण्यासारखं चालवत होतं. आम्ही त्याला सांगत होतो की बाबा तू फास्ट जाऊ नको, कारण हायवे आहे शेवटी, सुरत हायवे आहे तो.
आई गं!
तर हां, तर त्यांना तो म्हणजे ऐकायच्या ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हता.
बरोबर, हो.
तर हां, तर ते काय झालं आणि मध्येच मध्येच त्यांना ते स्टॅ स्टॅच्यू ऑफ युनिटी नंतर एक दहा पाच पाच सहा किलोमीटरवर साडेआठ नऊचा सुमार असेल, तर सबंध काळोख होता आणि त्या काळोखातनं साधारण डोळ्याची पाती लव लवते न लवतेच तोच समोरून डायरेक्ट रानडुक्कर आलं.
अरे बापरे! हं. हं. अच्छा. हां.
आणि हां, रानडुक्कर आलं आणि ते आमच्या गाडीला साधारण आम्ही आम्ही दोघंही माझ्या मला आणि माझ्या पतीना ज्यावेळी वेळ मिळेल तेव्हा आम्ही स्वामी समर्थांचा जप सुरू करतो.
बापरे! हां. बरोबर, हं.
म्हणजे हां, तर ते सुरू केल्यावर साधारण ते पळत गेलं, पण आमची गाडी आणि त्याचं घासण्याचं म्हणजे जे आहे त्यामध्ये एक सेंटीमीटरचा फक्त एवढा फरक होता.
हां. <unintelligible> बापरे! बापरे!
नाहीतर ते ऑलमोस्ट डुक त्या गा आमची गाडी एवढी फा ऐंशी नव्वदच्या स्पीडनं होती आणि ते डुक्कर पास झालं ना, तर एक सेंटीमीटरनं हे झालं, नाही तर ते डुक्कर डुक्करही जागच्या जागी ठार झालं असतं आणि आमची गाडी हे झाली असती, उडाली असती एवढ्या स्पीडनं.
हो. बापरे! हो, गाडीला पण डॅमेज झालंच असतं. बरोबर.
बर, त्याच्यानंतर आम्ही एक सात आठ दिवस सगळं फिरलो राजस्थान वगैरे, तरी सुद्धा याला सांगत होतो आम्ही ड्रायव्हरला की तू फास्ट जाऊ नकोस की हे करू नको.
हां, हां.
तो तर तो मुडी होता जरासा, कधी तो फास्ट आणायचा, कधी स्लो आणायचा.
हां, हां. हां, हां. अरे!
आता मी विचार केला तरी मला राग आलेला की मी मी तिथून त्या दोघांनाही सांग मी उतरून चालती झाले गाडीतून.
हं. हां, हां.
मी म्हटलं तुम्ही जर फास्ट जाणार असेल तर मी तुमच्या गाडीमध्ये बसणार नाही. एवढी तंबी हा तंबी दिली.
बरोबर आहे. हो. बरोबर.
तर थोडे एक दोन चार तास त्यानं हे केला, स्लो मारायला सुरुवात केली आणि नंतर परत येताना म्हणजे बॉम्बे सुरतच्या थोडंसं आधी एक शंभर किलोमीटर आधी त्यांनी इतके जोरात गाडी फास्ट मारायला सुरुवात केली परत.
हां. हां. हां.
आणि हा आणि आमचा डुलका लागलेला होता त्यावेळी.
अरे बाप हां.
आणि या साईडला, आणि तुम्हाला माहित आहे त्या हायवेवर रात्रीचं साधारण साडे अकरा बाराच्या दरम्यान होतं, पण या साईडला एका साईडला टँकर होता आणि दुसऱ्या साईडला मोठा लॉरीज होता.
हां. हो, रात्रीची वेळ
आणि हा.
आणि
म्हटल्यावर मोठी वाहनच असतात.
हा आणि ताई ताई कसं केलं त्यानं इतक्या जोरात साधारण नव्वद ते शंभरच्या स्पीडनं सुरू केलं गाडी.
हं. हं. बापरे!
आणि आणि आम्ही दोघंही नामस्मरण करत झोपी गेलो, म्हणजे डोळा लागलेला होता.
हां, हां. हां.
एवढ्यात काय झालं, त्याने एकदम जोरात ब्रेक मारला आणि आम्ही साधारण गाडीमध्ये साधारण पंधरा एक अर्धा फूट वरती असं उड उच दोघंही उड हे केलं आणि उडालो आणि जव याच्यावर शीटवर आपटलो.
अरे बापरे! अरे! अरे!
तर मग बघितलं समोर काय झालं काय झालं, तर बघितलं तर डुक्कर मरून पडलेलं होतं.
अरे बापरे! हां. अय्या!
आणि त्याच्यावरून इकडं इकडं गाडी घातली तर इकडं टँकर होता, टँकर खालीच आमची गाडी गेली असती.
बापरे!
इकडं होतो तर इकडं मोठी लॉरी होती. मग त्यानं डुकरावरून गाडी घातली, पण काय झालं त्या डुकरावरून गाडी घातल्यामुळे काय झालं, खालचं जे बॉनेट होतं सगळं ते निसटलं गेलं.
अरे! हो, त्याला लागलं असेल. अरे, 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 अरे!
हा, त्यामुळे काय झालं तिथं स्वामींनी आमचं जीव वाचवला ना.
खरंच बापरे!
हा, आणि अजूनही काटा ताई माझ्या अंगावर अजूनही काटे म्हणजे अंगावर येतो.
बोनेटला धक्का लागला म्हणजे. उभा राहतं.
आणि स्वामींनी पहिल्यांदा आम्ही सांगितलेलं, कारण डुक्कर म्हणजे हे काळाचं रूप आहे.
बरोबर. अगदी, अगदी बरोबर.
आणि पहिल्यांदा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, पहिल्यांदा त्यांनी आम्हाला एक सेंटीमीटर हे केले होते, आता तुम्ही काळजी घ्या.
हं. हं. हो.
हा, पण त्यावेळी हा आम्ही त्यांनी दिलेलं होतं.
कोण बोललं?
आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या वेळी तो ड्रायव्हर मुडी स्वभाव म्हणून त्यांना ऐकलं नाही, पण शेवटी डुकरावरून गाडी गेली.
हं. हं. हं.
तिथं जर आमचं काय बरं वाईट झालं असतं तर स्वामींनी वाचवलं ना.
खरंच, खरंच. हं.
मग खरंच स्वामींचे इतकं हे झालं, मग ते शेवटी त्याला आम्ही रागवलो आणि त्याच्यानंतर गाडी तिथंच आम्हाला सोडावी लागली.
बरोबर. हं.
मग ते म्हणजे तिथंच दुसरे बोनेट खालचं गा खालचं खालचं बोनेटचं सगळं पार्ट हे झालं ना डुकराच्या वरून गेल्यामुळे.
सोडावी लागली? बोनेटमुळे. हो, हो, हो. बापरे!
मग तिथं एक हॉटेल बघितलं, त्याच्यामध्ये राहिलो. दुसऱ्या दिवशी मग पहिले सांगितलं की पहिल्यांदा आपण अक्कलकोटला जायचं, कारण आपल्याला स्वामींनी आपला जीव वाचवलाय ना.
हां. बरोबर वाचवलाय खरंच.
तरी आम्ही त्या दिवशी घरी आलो नाही, डायरेक्ट माझी गाडी जी आहे कराड मार्गे मी अक्कलकोटला वळवली आणि तिथं स्वामींचं दर्शन घेऊन तिथं एक दोन तास शांत बसून त्यांचे आभार मानूनच मी मग सा माझ्या घरी आले.
हो. अरे वाह!
हे म्हणजे स्वामींनी आमचं दोन हजार बावीस साली माझं आयुष्य वाचवलं, हे आमच्या दोघांचंही.
बरोबर. बापरे! बघा. खरंच.
हा आमचा हा आमचा लाईव्ह आहे अनुभव.
अगदी, अगदी. खरं म्हणजे ते तुमच्यावरचं संकट ते डुकरावर तर गेलंच ताई, पण म्हणजे तुमचं केवढं मोठं त्यांनी स्वामींनी किती तुमची काळजी घेतली त्यावेळेला.
हा हां, हां. ताई आता काय आहे, काय काय वेळा कसं होतंय, आम्हाला आमच्या नादात गुंग असल्यामुळे स्वामी वेळ खरं मला आठवतंय स्वामींनी वेळोवेळी येऊन प्रत्येक स्वरूपामध्ये आमचं आयुष्य अ, वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं. वाढवलं. हो, हो, हो.
त्या आता त्यामध्ये रिअलाइज होतं आम्हाला की खरंच त्यांचे आभार मानावं.
हां.
आणि काल कसं, काल प्रगट दिन होता ना, त्यामुळे मग मी विचार केला की हा जो आहे अनुभव आयुष्यातला तो खरंच हा त्याच्यामध्ये, कारण इकडं आड तिकडं बी आणि इकडं काय काय वेळा शेवटी आपण किती हे केलं तरी ते आपल्या आवाक्यात नसतं ना त्या गोष्टी.
हं. बरोबर, बरोबर. खरंच ना शेअर केलाच पाहिजे. हं. सुचत नाही अशा वेळेला आणि.
आपल्या स्वा स्वामी खरंच म्हणजे माझ्या डोळ्यातनं पाणी येतं की स्वामींना किती धन्यवाद देऊ मी.
खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी.
खरंच काय काय वेळा ताई असा अनुभव आलेला आहे की आपले नातेवाईक इव्हन सगळे बाजूला होतात, पण स्वामी कधीही अंतर देत नाहीत.
खरं. बरोबर. हां, हां, हां. किती सुंदर सांगितलं ताई तुम्ही.
आणि हा आणि मी आता तर आता तर असं झालेलं आहे की प्रत्येक गोष्टीला मी स्वामींना सांगते, स्वामी हे माझं राहिलेलंच नाही, तुम्हीच करून घ्या, हा संसार तुमचाच आहे, सगळं तुमचंच आहे, माझं काहीच नाही आहे.
हं. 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 अगदी खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर आहे ते.
मी फक्त कृती करणं हे माझ्या हातात आहे, बाकी माझं काही नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आपण करत राहायचं आणि स्वामी सगळं सांभाळून घेतात.
आणि हा ताई, आणि कसं आहे या बाबतीमध्ये पूर्वी मी खूप नास्तिक होते, पण ते कधीच हा तर मी ठरवलेलं की किंतु परंतु खूप मनामध्ये होतं.
हं. हो. हां. हं.
आणि कसं आहे, देवाला मी मानायची नाही.
अच्छा.
हा कधीच म्हणजे आयुष्यामध्ये कसं मी सांगितलं ना की इंजिनिअरिंग केल्यामुळे सायन्स अनुमान प्रत्येक गोष्टीचा निष्कर्ष आला पाहिजे मला.
हो, सुरुवातीला इंजिनिअरिंगला. हो. बरोबर, बरोबर.
पण त्यानंतर मी असं केलेलं, एक गोष्ट केलेली की माझं मनाला ते ज्यांना मी गुरु मानणार किंवा हे मानणार त्यांचे माझ्या मनाला विचार पटलेले आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जे कर्मकांड आहे सगळं ते सगळं मनाला पटलं तर मी करणार, नाही तर नाही.
हं. अगदी, अगदी. हां.
पण आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये कुठलाही दांभिकपणा नको.
अगदी बरोबर. नाही. हां, अगदी.
आणि हा आणि ज्या गोष्टीमध्ये माझं मन शांत होईल त्यांनाच मी माझे गुरु.
हां.
आणि सगळीकडे बघितलं ताई, सगळ्या दुनियेमध्ये फिरून आले, शेवटी स्वामींच्या ठिकाणीच माझं मन शांत झालं.
शांत झाला आणि कुठे लुटालूट नाहीये ताई स्वामींच्या नावाने.
नाही ना, काहीच नाही.
कुठे दांभिकपणा नाही.
आणि हा आणि कसं आहे ताई, शेवटी कितीही झालं तरी स्वामी आपली माऊली आहेत आणि ते प्रत्येक गोष्ट खरं खोटं सगळ्या गोष्टी एकदा त्यांनी म्हणजे त्यांच्यामध्ये दुजाभाव नाहीये.
माऊली.
एक वेळ मनुष्य खूप दुजाभाव करतील, पण स्वामी कधी म्हणजे हे होत नाही.
अगदी. <chuckles> खरं आहे, खरं.
आयुष्यच बदलून टाकतात, हे तर माझा अनुभव आहे. तर ताई तुम्ही खूप छान, तुमचा आवाजही खूप सुंदर आहे आणि तुम्ही खूप कार्य छान करता, तुम्हाला सॅल्यूट आहे माझ्यातर्फे.
खरंच खूप छान ताई. <chuckles> अरे बापरे! <chuckles> नाही, नाही. स्वामींनीच सुरुवात केली ताई. मनी ध्यानी नसताना स्वामींनी करवून घेतलंय माझ्याकडनं.
आणि ताई कसं आहे, या या सगळ्यांचा जर माझ्या तुमचे बघितलं, तुमच्या खूप अनुभव आहे, खूप तुमच्याशी सर्व समुदाय जुडलेला आहे ना.
हां.
जर माझ्या अनुभवाचा या बाकीच्या भक्तगणांना, सेवाकऱ्यांना जर त्याचा अनुभव म्हणजे याचा उपयोग झाला तर माझ्यातर्फे हीच माझी स्वामींच्या चरणी सेवा आहे, बाकी मला काही नको आहे.
बरोबर. उपयोग होणारच. हं. खरंय, खरंय आणि होणारच ताई.
हा हा
तुमच्याकडचा अनुभव आता मागचे तुम्ही बघा कमेंट, किती छान-छान कमेंट आलेले आहेत. कारण हे सेवेकरी जोडतायत ना.
हा ते
प्रत्येक अनुभवानिशी रोज एक दोन सेवेकरी तरी आपल्याला येऊन मिळतायत.
हा हा
ही मोठी गोष्ट आहे.
हा आणि कसं आहे हे म्हणजे हे जे मी केलेलं आहे ना ताई, कसं आहे मी फक्त एक गोष्ट केलेलं आहे तीच आयुष्यभर टिकवते. आता मी तुमच्या चॅनललाच मी शेअर केले ना, जे काय अनुभव मला येतील ते मी तुमच्याशी शेअर करणार, बाकी कोणाला नाही.
अगदी. हां, हां. बरोबर, बरोबर. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
Thank you, thank you.
Shri Swami Samarth ताई.
Shri Swami.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.